अजित पवार आत्ता म्हणतात, आमच्या डोक्यावर कोणाचंच छत्र नाही. मित्र हो, नमस्कार. गेल्या काही दिवसापासून अजित पवार आणि शरद पवार यांच्या गाठी भेटी वाढलेल्या आहेत. या भेटी बघा कुठल्याही कारणानं होत असल्या तरी राजकीय वर्तुळामध्ये याची मोठी चर्चा आहे. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार असा कयास देखील लावला जात आहे. अहो, कुणी कुणी तर असंही म्हणतंय, काका पुतण्या हे आधीपासून एकच आहेत आणि ते हे सगळं राजकारण दोघं मिळून ठरवून करीत आहेत. आता बघा कोणाला काय वाटावं हा ज्याचा त्याचा भाग. पण परस्परापासून एकदम दूर गेलेले हे काका पुतण्या अलीकडच्या काळामध्ये एकमेकांना भेटत आहेत, त्यामुळं या शंका संशय निर्माण होणं स्वाभाविक आहे. अहो बघा, एकीकडे रोहित पवार म्हणजे त्यांचे समर्थक अजित पवार यांच्या स्वागताचे बॅनर लावत आहेत आणि इकडं काय, अजित पवार हे माझे काका आहेत, शिवाय उपमुख्यमंत्रीही आहेत, त्यामुळं असं बॅनर लावण्यात गैर काय असा सवाल दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हे, रोहित पवार हेच विचारू लागले आहेत. रोहित पवार यांच्या भूमिकेबाबत शंका कुशंका व्यक्त होऊ लागलेल्या असतानाच अर्थात रोहित पवार यांनी याबाबत खुलासा केलेला आहे वगैरे वगैरे, पण हे सगळं वातावरण असतानाच आता अजित पवार यांनी आपल्या पोरकेपणाची, एकटेपणाची जाहीर कबुली देऊन टाकलेली आहे. अजितदादांनी बघा विधानसभा निवडणुकीमध्ये आपले 41 आमदार निवडून आणले, त्यामुळं महायुतीत त्यांचं वजन वाढलं हे मात्र नक्की. पण अचानक 10 दिवसामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील भेटी नक्की चर्चेच्या ठरल्या आणि लगेच बघा त्या पाठोपाठ अजितदादांची ही कबुली. अजितदादा काय म्हणाले बघा, मागच्या काळात आम्ही शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करीत होतो, त्यांचे छत्र आमच्यावर होतं, पण आता आम्हाला कोणाचंच छत्र राहिलेलं नाही. आम्ही अनेक वर्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. म्हणजे बघा, अजित पवार आत्ता म्हणतात आमच्या डोक्यावर कोणाचंच छत्र नाही. अहो, आपल्या हातानं आपलंच घर पाडायचं आणि पुन्हा म्हणायचं ऊन खूप लागतंय हो, पाऊस खूप लागतोय हो, थंडी खूप वाजते हो. आता याला काय म्हणावं? अजितदादांनी आपल्या डोक्यावरचं छत्र आपल्याच हातानं काढून फेकून दिलं ना हो. आणि आता हे पोरकेपणाचं एकटेपणाचं गाणं, <laughs> आता गाणं की रडगाणं की या पाठीमागही काही वेगळं शिस्त आहे. अहो, 41 आमदार आहेत, महायुतीचे नेते भक्कम पाठीशी आहेत, हा म्हणजे निदान तसं दिसतं किंवा दाखवलं तरी जात आहे. आणि मग तरी सुद्धा अजित पवारांना एकटं एकटं पोरकेपणासारखं का बरं वाटतंय?
आमच्या डोक्यावर कोणाचं छत्र नाही असं ते जेव्हा म्हणतात ना, तेव्हा महायुती सुद्धा मनापासून आपल्यासोबत नाही हेच तर त्यांना सुचवायचं नाही ना, असा प्रश्न साहजिकच पडतो... शिवाय अजितदादांना अचानक ही कबुली देण्याची आवश्यकता आत्ताच का बरं पडली? त्यांना एकटेपणाची, पोरकेपणाची जाणीव आत्ताच का झाली? महायुतीत त्यांचं मन रमत नाही की काय? शरद पवार यांच्यापासून दूर गेल्याचा पश्चाताप तर त्यांना आता होत नाही ना? असे अनेक प्रश्न आपोआप समोर येतात... मित्रांनो, या कबुली मागं नक्की काय असेल असं तुम्हाला वाटतं? जरूर सांगा. व्यक्त व्हा, अगदी मनमोकळेपणे व्यक्त व्हा... आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे... धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.